आज बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज बाजार सकारात्मक वातावरणात बंद झाला. सेन्सेक्स तीनशे पंचावन्न पूर्णांक सत्त्याण्णव अंकांनी म्हणजे शून्य पूर्णांक चव्वेचाळीस टक्के वाढून एक्क्याऐंशी हजार नऊशे चार पूर्णांक सत्तरवर बंद झाला. तर निफ्टी एकशे आठ पूर्णांक पन्नास अंकांनी म्हणजे शून्य पूर्णांक त्रेचाळीस टक्के वाढून पंचवीस हजार एकशे चौदावर बंद झाला. एकूण एक हजार नऊशे बावीस शेअर्स वाढले, दोन हजार छत्तीस शेअर्स घसरले आणि एकशे अडतीस शेअर्स बदलले नाहीत. सेक्टरच्या दृष्टीने पाहिल्यास ऑटो, फार्मा, मेटल आणि टेलिकॉम हे इंडेक्स शून्य पूर्णांक पाच टक्के ते एक टक्केपर्यंत वाढले, तर realty, F M C G, media आणि P S U bank index घसरले. निफ्टीतील टॉप गेनर्समध्ये भारत इलेक्ट्रॉनिक्स, बजाज फायनान्स, श्रीराम फायनान्स, हिंदाल्को आणि बजाज फिन्सर्व यांचा समावेश होता. तर टॉप लुझर्समध्ये H U L, Wipro, Trent, Eternal आणि बजाज ऑटो हे होते. B S E mid cap आणि स्मॉल कॅप इंडेक्स आज स्थिर राहिले. आज तीन I P O list झाले: शर्वया मेटल्स, ऑस्टियर सिस्टीम्स आणि विगर प्लास्ट इंडिया. सोन्याचा दर चोवीस कॅरेटसाठी रुपये अकरा हजार एकशे अठ्ठावीस प्रतिग्रॅम, तर बावीस कॅरेटसाठी रुपये दहा हजार दोनशे प्रतिग्रॅम आणि आजचा चांदीचा दर रुपये एकशे बत्तीस प्रतिग्रॅम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.